नमस्कार मुलांनो, आज आहे गोष्टीचा_शनिवार, आठवडा दुसरा. तिसरी व चौथीसाठी आजची गोष्ट आहे पहा तर खरं. वेगवेगळे चित्र दिलेले आहेत आणि त्या चित्रामध्ये एक वेगळंच चित्र आहे, आपल्याला ते शोधायचं आहे. चला तर पाहूया आजची गोष्ट आणि त्यामधील दडलेला वेगळेपणा. पहा, आजची गोष्ट अशा प्रकारे आहे, पहा तर खरं. सकाळी आकाशी भरारी घेऊन भुकेल्या पक्ष्यांचा उडतोय थवा. सकाळी आकाशी भरारी घेऊन भुकेलेल्या पक्ष्यांचा उडतोय थवा. कोणत्या एकाच पक्षाला मिळे चविष्ट अन्न नि रानातला मेवा. चविष्ट अन्न नि रानातला मेवा. पहा, या ठिकाणी वेगवेगळे पक्षी आहेत आणि या पक्ष्यांच्या कुठल्या तरी एकाच पक्षाच्या चोचीमध्ये दाना आहे, तो आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. पहा बरं मित्रांनो, चांगलं लक्षपूर्वक पहा आणि कोणत्या पक्ष्याच्या चोचीमध्ये दाना आहे किंवा खाऊ आहे शोधा बरं जरा. पाहिलं का तुम्ही? अगदी बरोबर. या ठिकाणी या ठिकाणी जो दिसत आहे ना, त्या पक्ष्याच्या चोचीमध्ये काय आहे? दाना आहे. चला पाहूया दुसरं कोडं. रंगीबेरंगी फुलपाखरं किती फुला फुलावर उडता आहेत आहा. त्यातलं कुठलं एकटंच दूर, एकाच रंगाचं पाखरू पहा, एकाच रंगाचं पाखरू पहा. अनेक पक्षी आहेत किंवा अनेक फुलपाखरू आहेत, त्यातलं एकच वेगळं आहे आणि ते आपल्या वेगळ्या रंगाचं फुलपाखरू शोधायचं आहे. पहा बरं या ठिकाणी किती फुलपाखरं आहेत, त्यामधलं एक वेगळ्या रंगाचं फुलपाखरू शोधायचं आहे. शोधा बरं. शोधलं ना? अगदी बरोबर. या ठिकाणी पहा, हे वेगळं आहे. चला पुढचं कोडं पाहूया. गमतीदार पतंग कितीतरी छान, मजेने उडताहेत पहा जरा नीट. एक मात्र त्यातला आहे जरा वेगळा, जो कोणी ओळखेल तोच खरा धीट, तोच खरा धीट. पहा या ठिकाणी पतंग आहे, त्या पतंगामधला एक वेगळा आहे, तो कोसा वेगळा आहे आणि कशा प्रकारे वेगळा आहे ते आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. शोधा बरं. शोधलं? अगदी बरोबर. या ठिकाणी पहा, हा वेगळा आहे.
चला पुढे. काही छोटे चौरस, काही मोठे चौरस, जिकडे तिकडे चौरस, पहा नीट निरखून, त्यातला एक गज मात्र आहे थोडा वेगळा, कुठे बरं लपलाय कोण देईल शोधून. पहा या ठिकाणी अनेक चौकट आहेत आणि याच्यामधला एक गज वेगळा आहे, तो आपल्याला शोधायचा आहे. पहा बरं कुठे आहे वेगळा गज. सगळे आडवे उभे आहेत आणि एक वेगळा आहे. शोधला ना? अगदी बरोबर. या ठिकाणी पहा हा गज वेगळा आहे, एक तिरपा जोडलेला आहे. पुढे पाहूया. भलं थोरलं आंब्याचं हे झाड हिमशार, हिरव्या गच्च पानामध्ये वारा गारेगार. पहा बरं एकच फांदी जिच्या मधोमध एक केशरी फळ आहे भलतच रसदार, आहे भलतच रसदार. या ठिकाणी वेगवेगळ्या फांद्यामध्ये वेगवेगळी पानं आहेत आणि त्यामध्ये एका फांदीला एक झाड सॉरी एक फळ आहे, ते आपल्याला शोधायचंय. आणि या अगदी मोठ्या झाडावरती एकच फळ आहे. या ठिकाणी पहा, शोधलं ना? अगदी बरोबर. आभाळाला छेदून उडताहेत विमान, मागोमाग उमटतायत सरळ सोट खुणा, एकच खूण दिसते अगदीच वेगळी, शेपटीची वेलांटी तिला म्हणाना, शेपटीची वेलांटी तिला म्हणाना. पाय या ठिकाणी वेगवेगळे विमान आहेत आणि एकच विमानाची वेगळी आहे, पण ती शेपटी काय आहे, वेगळी आहे, किंवा त्याला वेलांटी म्हणायची, ती शोधायची. अगदी सोपं आहे. या ठिकाणी पहा, या विमानाची शेपटी वेगळी आहे. उंच उंच बसलीये पहा किती छान, चिवचिव गाणाऱ्या पक्ष्यांची रांग, एकच पक्षी का बसलाय चुप, कुठे बरं आहे तो, कुठे त्याचा थांग, कुठे बरं आहे तो, कुठे त्याचा थांग. पहा पक्षी पक्षी या ठिकाणी तारेवर बसलेले आहेत आणि सगळेजण चिवचिव करतायत आणि एकच चूप बसलेला आहे. कोणता तो शोधा बरं. किती पक्षी आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. नऊ पक्ष्यामधून एक शांत बसलेला आहे, तो आपल्याला शोधायचा आहे. कोणतं बरं? हा अगदी बरोबर, हा पक्षी शांत बसलेला आहे. पांढऱ्या शुभ्र ढगांचा कळपच हा प्रकाशमान उन्हाळ्यात चमकतोय किती, एक ढग ओला गच्च ओथंबलाय, त्याला इतरांची नाही पर्वा, नाही मुळी क्षिती, नाही मुळी क्षिती. पहा या ठिकाणी भरपूर ढग आहेत आणि याच्यामधला एक ओला गच्च आहे आणि तो शोधायला आपल्याला काही अडचण येणार नाही. कोणता आहे ओला गच्च? या ठिकाणी पहा, याच्यातून पाणी पडते म्हणजे हा ओला आहे.
भल्या मोठ्या दिवसाचं सरलं की सत्र, भल्या मोठ्या दिवसाचं सरलं की सत्र, अंथरूण आलं आहे झाली आता रात्र. रस्त्यावरती जागोजागी उजळलेत दिवे, रस्त्यावरती जागोजागी उजळलेत दिवे, एक लख दिवा दिसे सूर्यासारखा मात्र, सूर्यासारखा मात्र. हा या ठिकाणी भरपूर दिवे आहेत, याच्यामधला एकच दिवा सूर्यासारखा लख चमकत आहे. कोणता तर पहा बरं जरा. पहा सगळ्या दिव्यांचा प्रकाश कसा पडतोय आणि सूर्यासारखा पिवळा कोणता आहे? बरोबर, एकदम कोपऱ्यामध्ये या ठिकाणी पहा, ओळखला ना? इकडे सूर्य उगवताच वटवाघळं झोपतात, इकडे सूर्य उगवताच वटवाघळं झोपतात आणि रात्र होते तेव्हा जागी होतात टक्क, आणि रात्र होते तेव्हा जागी होतात टक्क. शोधा बरं त्यातलं एक वेडं वटवाघूळ, एक वेडं वटवाघूळ अजूनही पहा कसं झोपलं आहे चक्क. भरपूर या ठिकाणी वटवाघळं आहेत, त्याच्यामधलं एक झोपलेलं आहे. रात्र झालेली आहे पण वटवाघूळ एक झोपलेलंच आहे. कोणतं वटवाघूळ झोपलेलं आहे बरं? पहा, ज्याचे डोळे चमकत नाहीत तो झोपलेला. पहा बरं कोणता आहे असं? अगदी बरोबर. हे दूरवर अवकाशात ग्रह कितीतरी, दूरवर अवकाशात ग्रह कितीतरी, चमकदार अंगणातून प्रकाश त्यांचा पडे. अगदी एकच अगदी वेगळा आहे, सांगा बरं कोण, ज्याच्या भोवती आहे एक गोल गोल कडे. पहा या ठिकाणी भरपूर तारे आहेत, उपग्रह आहेत, चांदण्या आहेत. याच्यामधला एक ग्रह शोधायचा आहे की ज्याच्या भोवती एक कड आहे. अगदी लक्षपूर्वक पहा, पूर्ण या ठिकाणी ग्रह पहा आणि ज्याच्या भोवती कड आहे तो शोधा. शोधला का? अगदी बरोबर. कुठे आहे? हा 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 या ठिकाणी पहा, याच्या भोवती काय आहे? कड आहे. अशा प्रकारे आपापल्या सगळ्या ज्या गोष्टीमधील जे वेगळेपण आहे किंवा चित्रामधील वेगळेपण आहे ते आपल्या आईबाबांना सांगवा. जर एखादं ओळखता नाही आलं तर आपल्या गुरुजींना विचारा.